मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेच्या कसारा ते आटगाव रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे लाईनवर माती भरून भराव वाहून आल्याने मुंबईकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली असून मध्य रेल्वेच्या महत्त्वाच्या मनमाड रेल्वे स्थानकावर बहुतेक प्रवासी गाड्या थांबविण्यात आल्या असून त्यामुळे अनेक प्रवासी अडकून पडलेत. तर बहुतेक गाड्या इगतपुरी चालविण्यात आल्या, तर अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या माड पुणे मार्गे वळविण्यात आल्याचं रेल्वे प्र प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.